तुम्ही अपक्ष महायुतीचे उमेदवार जाहीर झाला navneet rana, तरी तुम्ही अपक्ष फॉर्म भरणार असल्याची माहिती आहे, काय सांगा सर?
ठरवलेलं नाही, हे दोन तीन दिवस पाहणार मी. कोर्टाचा निर्णय येण्याचं बाकी आहे, मग त्यावर डिपेंड आहे.
काय आता तुम्ही अ, अमरावतीत चालले, कशासाठी चालले नेमकं?
शिवजयंती आज, कमाल आहे यार, शिवजयंती आहे माहिती नाही? आज शिवजयंती आहे ना.
कार्यक्रम
हो,
ज्या पद्धतीने तडकाफडकीने काल उमेदवारी पहिले जाहीर झाली, राजीनामा नंतर झाला आणि पक्षप्रवेश त्याच्यानंतर झाला, काहीतरी म्हणजे खूप घाई गडबडी, खूप घाई गडबडीने करण्यात आला.
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय भाष्य करणार? काय काय होतं, सो रात्रीच्या वेळेलाच येतात, घाई गडबडीने येतात, त्यातला प्रकार आहे, आणखी काय.
जर अर्ज अर्ज
कुठेतरी वाढता वाढता विरोध पाहून हे घाई गडबडीमध्ये निर्णय घ्या- घ्यावा लागला, जे बीजेपी मधून विरोध.
नाही, जे घडायचं ते केव्हाही घडू शकतं. घाई केली म्हणून ते कायम राहत असे नाही ना.
तुमचं तुमचा तुमचा समजा त्यांचा अर्ज बाद झाला, तुम्ही भाजपकडे लढणार की कोणाकडनं? ती जागा भाजपला गेली.
तो आणखी पुढचा आहे जर तर कशाला आपण. मी शिवसेनेचा सात वेळा आम्ही शिवसेनेने तिथं उमेदवार दिलेला आहे, पाच वेळा जिंकले, मी त्यात दोन वेळा जिंकलोय.
सर, एक अशी माहिती येत आहे की अं, खोट्या सर्वेचा आधार दाखवून शिंदे गटाकडल्या जागा भाजपने घेतल्या असा असा आरोप होतोय.
माझ्या बाबतीत शक्यतो नाही.
इ- इतर महाराष्ट्र महाराष्ट्र बाबत
पण हे वाराणसी पाच ते सहा जागेसंदर्भात अशाच पद्धतीचे जे आहे सर्वे दाखवण्यात आले, त्यावर
मी ऐकतोय आता त्यात किती तथ्य आहे किती नाही मी कसं काय सांगणार. जर एखाद्याला द्यायचं नसेल तर सर्वेचं कारण सांगितलं जातं.
असं होताना दिसून येतं, सर्वेचं कारण सांगूनच दिलं जात नाही.
हो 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 हो
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी काही या संदर्भात
नाही, कशाला काल आम्ही चर्चा केली आहे आणि काही गोष्टी आढळल्या आम्हाला ते
यवतमाळ वाशिमचा तिढा काल तुम्ही बैठकीत होते का?
सुटेल,
कोण असेल उमेदवार?
भावना गवळीच असेल आणि काय.
कधी येणार आहे यादी?
हां, यादी कदाचित उद्या आहे.
यादी कधी येणार आहे?
अ, मुख्यमंत्र्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय का भाजपशी सर्वे अ, घेऊन?
असं काय म्हणणार नाही मी.
तुमची चर्चा झाली ती या विषय
मुख्यमंत्री काय आमचा कच्चा आहे का? पक्का आहे.
तुमची चर्चा झाली त्या या विषयात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.